नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. नवीन राकेश कापड दुकानाचे उद्घाटन माननीय पारसजी मोदी, नवी दिल्ली यांच्या हस्ते करण्यात आले. राकेश कापड दुकान हँडलूम हाऊस होलसेल व रिटेल व्यापारी यांचे नवीन दुकानाची सुरुवात जमनालाल बजाज रोड, विजया बँकेच्या बाजूला नवीन शोरूमचे आजपासून सुरुवात करण्यात आली. आमच्याकडे आहेरच्या साड्या, नवीन व्हरायटी, पैठणी नऊवार साड्या, fancy suiting shirting, pant piece, shirt piece, safari कापड, व्हाईट लिनन शर्टिंगचे भरपूर प्रकार, पडदे आदी कापड, दिवाण सेट, सोफा सेट, कंबल, चादर, ब्लँकेट आदी सर्व प्रकारचे कपडे एकाच ठिकाणी उपलब्ध केले आहे. एकदा या शोरूमला अवश्य भेट द्या, बोथरा बंधू यांनी कळविले. यावेळी प्रमुख अतिथी पारसजी मोदी दिल्ली, मोहनलाल चोपडा नवी दिल्ली, शशिकांत रावट, पारस दुगड, राजेंद्र काकरिया, चेतनजी मंडोरे, राधेश्याम गिंदोडिया, वालिबिन मंडोरे, कांतीलाल चौडिया, नंदलाल रोनवाल, किशोर मुनोत तातेड आदी सर्व प्रतिष्ठित व्यापारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
गेल्या पस्तीस वर्षापासून धुळ्यात छोटंसं रोपण लावलं, त्यात आता मोदी रोडवर दुकान सुरू केलं आहे. सर्व ग्राहकांना माहीत आहे, समाजाचाही ऋण आहे. बाकी सर्व सर्वांचे सहकार्य लाभल्याने आशीर्वाद मेन समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहनलालजी चोपडा, माननीय पर मुख्य युवा संरक्षक पारसलालजी मोदी सगळ्यांच्या सहकार्याने व पिंटू कर्नावट यांच्या सहकार्याने उद्घाटनाला मॅनेजमेंट माजी स्थायी समिती समिती सदस्य अध्यक्ष वालिबेन मंडोरे मॅडम यांचा आशीर्वाद गेल्या आठ वर्षापासून त्यांच्या जागेत होतो. त्यांच्या आशीर्वादाने हे रोडावर दुकान मिळाले. एवढंच आम्ही बोलून माझे दोन शब्द संपवतो.
ये हमारी सामंत समाज की सर्वोच्च संस्था, मातृ संस्था है. इस संस्था से आप जुड़े हुए हो और तन मन धन से आप दुनिया में ही नहीं, दुनिया के आसपास जैन कॉन्फ्रेंस की आप सेवा दे रहे हो. जब रमेश बाबू ने मुझे कहा कि मैं अपनी दुकान का स्थलांतर कर रहा हूं और आपके कर कमलों द्वारा हम उसका उद्घाटन करना चाहते हैं, रमेश बाबू को बोला, राकेश रमेश भाऊ को बोला मैंने कि अरे ऐसी कोई बात नहीं, सब अपने घर के।
सेठे व पुष्पाताई निकम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. माननीय पंतप्रधान मोदी यांच्या संकल्पनेतून औषधांचे दुकान तीस ते सत्तर टक्के स्वतःचे उघडण्यासाठी परवानगी दिली आहे. चितळे हायस्कूलच्या पाठीमागे बजरंग मंदिराजवळ देवपूर या ठिकाणी आजपासून जेनरिक औषधांचे नवीन स्वतः औषधी कार्य जेनरिक मेडिसिन स्टोअर सुरू करण्यात आले आहे. जेनरिक औषधे नेहमीच्या औषधापेक्षा तीस ते सत्तर टक्क्याने स्वस्त मिळते. यात एस्पोर्ट, डिस्पिन असे ब्रँडेड नावांची कंपनीची औषधे उपलब्ध आहेत. दहा गोळ्या सातशे शहाऐंशी रुपयाला मिळत असेल तर जेनरिक्समध्ये साठ रुपयाला औषधेही मिळतात. एवढा मोठा फरक फक्त जेनरिक औषधामध्येच आहे. साध्या तापापासून ते कॅन्सर सारख्या असाध्य रोगापर्यंत जेनरिक औषधे उपलब्ध आहेत. भारतात प्रत्येक राज्यामधील मोठ्या शहरात अशी दुकाने सुरू आहेत आणि आता आपल्या धुळे शहरातही तीन ठिकाणी दत्त मंदिर, पारोळा डॉक्टर सुभाष भामरेंच्या दवाखान्यासमोर आणि चितळे शाळेच्या पाठीमागे बजरंग मंदिराजवळ देवपूर धुळे या ठिकाणी जेनरिक औषधाचे दुकाने उपलब्ध झालेले आहेत. उपस्थित कुणाल सेठे, भारती सेठे, तुषार बदाने, हेमंत वाघ, निशा वाघ, शशिकांत निकुम, विशाखा निकुम, हेमंत निकुम, अनिता निकुम, ज्ञानेश्वर बाविस्कर, नरेंद्र पाटील आदी सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते.
Is there. The name of the medical is Janhit Swasth Aushadhi Seva Karya. So everyone be present on the medical. आपल्याकडे तीस ते सत्तर टक्के डिस्काउंट या प्रमाण स्वस्त दरात आपल्याकडे औषधं मिळतील. बरेच ब्रँडेड कंपनीचे औषधे हे आपल्याकडे कमी रेटमध्ये उपलब्ध होतील. तसेच बरेच विचारतात की जनरिक औषधं काय आहेत, हा प्रश्न बरेच लोकांना उपलब्ध होतो की हा काय आहे जनरिक. जनरिक हा गव्हर्नमेंटचा एक पॅटर्न असतो, तो पॅटर्न पार पडला की त्याचा बॉन्ड पूर्ण झाला की ते जनरिकमध्ये अवेलेबल होतं. आपल्याकडे पण टॅबलेटचं नाव अनिसी प्लस ही टॅबलेट त्यांनी बाहेर फिफ्टी थ्री रुपयेला असेल तर तीच आपल्याकडे ट्वेंटी रुपीजला आपल्याकडे उपलब्ध होती. तसेच साध्या तापापासून तर कॅन्सरच्या आजारापर्यंत असे बरेच औषधं आपल्याकडे उपलब्ध आहेत. तरी या जनतेने याचा लाभ घ्यावा.
आधारित स्वस्त औषधी सेवा नरेंद्र मोदी साहेबांनी, आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी दोन हजार सतरा अठरा साली जो बजेट पास केलेला होता त्याच्यात स्वस्त औषधीला खूप महत्व दिलेले होते. तर ते लोकांसमोर आणण्याचा त्यांचा एक मानस होता. तर त्यांनी या माध्यमातून आपल्या पुढे लोकांपुढे व जनतेपुढे स्वस्त औषधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री श्रीमती कांताबाई शेटे व पुष्पाबाई शेटे निकुम यांच्या हस्ते हा समारोह पार पडला आहे व लोकांनी याला भरभरून प्रतिसाद द्यावे, तीस ते सत्तर टक्के सेवेचा फायदा घ्यावा, जेणेकरून त्यांचे दोन पैसे वाचतील आणि जनरिक औषधांचा त्यांना लाभ होईल.
यांच्या संकल्पनेवर आधारित आज येथे जनहित स्वस्त औषधी कार्य या मेडिकल जेनरिक मेडिकलचे उद्घाटन समारंभ पार पडण्यात आला आला आहे. या आपल्या मेडिकलवर तीस ते सत्तर टक्के स्वस्त औषध सत्तर टक्के दरात स्वस्त औषधे उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे इथे सगळे कंटेंट वाईज मेडिसिन मिळतील. बाहेर जे ब्रँडेड ऐंशी रुपयाला जे आपल्याला बाहेर मिळतील औषधे, ते आपल्या इथे वीस ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे साध्यातल्या साध्या तापापासून तर कॅन्सर सारख्या असाध्य रोगापर्यंत आपल्याकडे मेडिसिन उपलब्ध आहे. तरी लोकांनी आपल्या या सेवेचा लाभ घ्यावा.